सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडको परिसरात टवाळखोरांचा उच्छाद. दारूच्या नशेत दुकानात शिरून दुकानदाराला आणि कर्मचाऱ्याला बेदम मारहाण. संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी पोलिसांकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. ही घटना नाशिकच्या सिडको परिसरातील एका किराणा दुकानात घडली आहे. रात्रीच्या सुमारास 4 ते 5 जणांचे टोळके थेट दुकानात घुसले. पोलिसांच्या माहितीनुसार हे सर्वजण मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत होते. दुकानात शिरताच त्यांनी थेट गोंधळ घालायला सुरुवात केली आणि जुन्या वादातून दुकानदारासह दुकानातील कर्मचाऱ्यांवर हल्ला चढवला. CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की आरोपींनी काउंटरवर ठेवलेल्या वस्तू फेकून दिल्या, शिवीगाळ केली आणि नंतर लाथाबुक्क्यांनी दुकानदारासह कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली आहे. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे दुकानातील इतर ग्राहकही घाबरले आणि बाहेर पळ काढला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की गेल्या काही दिवसांपासून सिडको परिसरामध्ये अशा गुन्हेगारी घटनांचं प्रमाण वाढलं आहे. टवाळखोर उघडपणे फिरतात, दारू पिऊन गोंधळ घालतात तर कधी भांडणं करतात. यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. घटनेनंतर अंबड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयितांपैकी 2 ते 3 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी सुरू असून उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक राबवण्यात आलंय. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की ही मारहाण जुन्या वादातून झाली असावी. CCTVत कैद झालेली ही धक्कादायक मारहाणीची दृश्य सध्या सोशल मीडियावरही व्हायरल होत आहे. पोलिसांवर तातडीच्या कारवाईसाठी दबाव वाढतोय, तर दारूच्या नशेत गुंडागिरी करत सर्वसामान्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्या या आरोपींवर पोलिसांनी तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी सिडको परिसरातील नागरिकांनी केली आहे. आता पोलिसांची कारवाई कितपत जलद आणि प्रभावी होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.